नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ आपण कोकण किनारपट्टीला म्हणजेच दिवेआगरच्या समुद्रकिनारी सकाळी सकाळी शूट करत आहोत. कोरोनापासून बरेच वर्ष, जवळजवळ 5 ते 6 वर्ष मला घराच्या बाहेर पडता आलं नव्हतं. आज बरेच वर्षानंतर मी घराच्या बाहेर म्हणजेच समुद्रकिनारी फिरण्यासाठी आलेले आहे. तर त्या संधीचा फायदा घेऊन मी आजचा व्हिडिओ हा सकाळी सकाळी दिवेआगरच्या समुद्रकिनारी शूट करत आहे. चला तर मग पाहूया माझी कविता तो म्हणतो. तो म्हणतो थांब जरा, तो म्हणतो थांब जरा, निवांत श्वास घे जरा. तो म्हणतो थांब जरा, निवांत श्वास घे जरा, रोजच पळापळ रोजच धावपळ, रोजच पळापळ रोजच धावपळ, पायांना विश्रांती दे जरा. तो म्हणतो थांब जरा. तो म्हणतो थांब जरा, सुखद क्षणाचा आस्वाद घे जरा. तो म्हणतो थांब जरा, सुखद क्षणाचा आस्वाद घे जरा, रोजच काम रोजच घाम, स्वतःसाठी वेळ काढ जरा. तो म्हणतो थांब जरा. तो म्हणतो थांब जरा, सुरेख आयुष्य बघ जरा. तो म्हणतो थांब जरा, सुरेख आयुष्य बघ जरा, घडीभर तडजव थांबव जरा. तो म्हणतो थांब जरा. तो म्हणतो थांब जरा, निसर्गात फिर जरा. तो म्हणतो थांब जरा, निसर्गात फिर जरा, निसर्ग आहे खूप छान, जीवनात घेऊन येतो भान. निसर्ग आहे खूप छान, जीवनात घेऊन येतो भान. तो म्हणतो थांब जरा. माझी ही कविता आपणास आवडली असेल तर कवितेला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करावं आणि शक्य तितक्या लोकांमध्ये माझी कविता पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर मग संधी मिळाली तर पुढच्या वेळी आपण एका नवीन लोकेशनला व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत धन्यवाद.